नमस्कार. आज जागतिक मैत्री दिवस. सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मैत्री म्हणजे रानामध्ये उगवलेल्या वेलीसारखं असते. कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती नव्याने उगवते. मैत्री म्हणजे एक हक्काचं घर, कधीही आपण तिथं जाऊ शकतो. कोणताही हट्ट पुरवणारा आपला मित्र असतो. अशीच एक कविता लिहिली. मित्रा, तुझ्या वापरलेल्या वस्तू आजही मी नव्याने वापरत आहे. मित्रा, तुझ्या वापरलेल्या वस्तू आजही मी नव्याने वापरत आहे. कधी शर्ट कधी शर्ट तर कधी पॅन्ट, इतकंच काय. कधी शर्ट तर कधी पॅन्ट, इतकंच काय, तर तुझ्या हाताची जी जुनी घड्याळ, तुझ्या हाताची ती जुनी घड्याळ ही माझ्या हाताला नवीन घेतल्यासारखी वाटत आहे. कधी रुसावे कधी हसावे, कधी रुसावे कधी हसावे, आपल्या दुःखाचे चेहरे कुणालाच न दिसावे. आपल्या दुःखाचे चेहरे कुणालाच न दिसावे. खंडीभर नको, खंडीभर खंडीभर नको, चार पाचच असावे. खंडीभर नको, चार पाचच असावे. संकटाशी झुंज देणारे माझे मित्र असावे. संकटाशी झुंज देणारे माझे मित्र असावे. माहीत नाही मैत्री आपली कशी आहे, माहीत नाही मैत्री आपली कशी आहे, पण जाऊ दे दुसऱ्यापेक्षा बरी आहे. पण जाऊ दे दुसऱ्यापेक्षा बरी आहे. कविता समजली नसेल, पण असा एखादा मित्र असतो की त्याने घेतलेली प्रत्येक वस्तू ही आपण घेतल्यासारखी वाटते. त्यानं वापरण्याआधीच आपण ती वापरतो. मित्राची गर्लफ्रेंड सोडून बाकी सगळ्याच गोष्टी आपल्यासाठीच असतात. अशा मित्रांना शेअर करा की तुम्हीही त्यांच्या वस्तू वापरता. तरी माझ्या यूट्यूब चॅनलला, कवितेचा खेळ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. पुन्हा एकदा मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.